दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
नवी मुंबई नेरुळमधील दोन अनधिकृत इमारती रिकाम्या करण्याचे आदेश उच्च न्यायालयाने दिले होते. त्यानुसार नवी मुंबई महापालिका अतिक्रमण विभागाचे उपायुक्त राहुल गेठे यांच्या नेतृत्वाखाली मंगळवार दिनांक 30 जानेवारी रोजी धडक कारवाई करण्यात आली. यात अनधिकृत इमारती कृष्णा कॉम्प्लेक्स ही 5 मजली आणि त्रिमुर्ती कॉम्प्लेक्स ही 6 मजली इमारत रिकामी करण्यात आली. कृष्णा कॉम्प्लेक्स आणि त्रिमुर्ती कॉम्प्लेक्स या इमारती महापालिकेच्या राखीव भूखंडावर उभ्या होत्या, त्यामुळे या इमारती रिकाम्या करण्याचे आदेश न्यायालयानं दिले होते. त्यानुसार अतिक्रमण विभागानं इमारतीतील रहिवाशांना इमारत सोडण्यास सांगितलं. इमारती रिकाम्या झाल्यानंतर त्या सील करण्यात आल्या. इमारतीवर कारवाई करण्यासाठी पोलीस, पाणीपुरवठा विभाग, महावितरण कर्मचारी, अतिक्रमण विभागाचे अभियंता आणि इतर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा मोठा फौजफाटा होता. दोन्ही इमारतीचे पाणी, वीज जोडणी खंडित करण्यात आली. यावेळी सर्वांना शांतपणे समजावत दोन्ही इमारती खाली करण्यात आल्या. तसंच ज्यांनी रूम खाली केला नाही त्यांना काही मदत लागली तर करणार, तसंच काही घरात आजारी वृद्ध व्यक्ती आहेत त्यांना मदत किंवा काही सुविधा लागली तर मदत करणार असल्याचं अतिक्रमण विभागाचे उपायुक्त राहुल गेठे यांनी सांगितलं. lokshakti लाईव्हसाठी अमोल कांबळे, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.